नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपली आजची Recipe आहे कुरकुरीत केळाचे काप. रोज काय भाज्या करायचा असा जर प्रश्न पडत असेल तर फक्त डाळ भात करा आणि असे केळीचे काप करा. अशा केळीच्या कापांवर मुलं तुटून पडतील आणि हे काप खायला इतके छान लागतात की नुसते देखील खातील. केळीचे काप करण्यासाठी आपण अशी कच्ची केळी घेतलेली आहेत. आपण घेतलेल्या केळांची सालं काढण्याआधी आणि तिची कापं करण्याआधी हातावर असं तेल घ्यायचं आणि आपल्या हाताला व्यवस्थित लावून घ्यायचं. केळ्याचा चीक आपण हात धुतल्यावर सहज निघून जातो. दोन्ही साईडने असं केळ्याचा देठ काढून घ्यायचा. घाई न करता अगदी हळूवारपणे केळाची साल अशी काढून घ्यायची. आपण घेतलेल्या सर्व केळींची सालं काढून घेतलेली आहेत. आता जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही असे काप देखील करून घ्यायचे. आपण घेतलेल्या सर्व केळींचे काप देखील करून झालेले आहेत. आता आपण पाहणार आहोत केळीचे काप करण्यासाठी लागणारं सर्व साहित्य. हळद, काळं मीठ. आपण काळं मीठ घेतलेलं आहे, तुम्ही साधं मीठ देखील घेऊ शकता. लाल तिखट, चाट मसाला, धणे जिरे पावडर, गरम मसाला पावडर आणि बारीक रवा. आता आपण हे घेतलेलं सर्व साहित्य केळीच्या कापांवर घालून घेणार आहोत. थोडीशी हळद, काळं मीठ, लाल तिखट, चाट मसाला, गरम मसाला पावडर, धणे जिरे पावडर. आपण घातलेले सर्व मसाले केळीच्या कापांना लावून घ्यायचे. सर्व मसाले व्यवस्थित लावून झाल्यावर जास्तीत जास्त 10 मिनिटं हे काप झाकून ठेवायचे. बारीक रवा आणि उरलेले सर्व मसाले घालून घ्यायचे. हळद, काळं मीठ, लाल तिखट, चाट मसाला, धणे जिरे पावडर, गरम मसाला. घातलेलं सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपले सर्व मसाले मिक्स करून झालेले आहेत आणि आपली 10 मिनिटं देखील झालेली आहेत. असा केळीचा काप घ्यायचा.
या सर्व साहित्यामध्ये असा घोळून घ्यायचा. जितके काप आपण एका वेळेला फ्राय करणार आहोत तितक्या केळ्याच्या कापांना असं मिश्रण लावून घ्यायचं. पॅनमध्ये तेलही गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम करून झाल्यावर गॅसची फ्लेम मात्र मीडियमपेक्षा थोडी कमी करायची आणि सर्व काप घालून झाल्यावर गॅसची फ्लेम मीडियम करायची. आपले काप एक साईडने फ्राय झाले की ते असे पलटून घ्यायचे. आपले केळाचे काप दोन्ही बाजूने फ्राय करून झालेले आहेत. गॅसची फ्लेम लो करून असे काढून घ्यायचे. आपले सर्व केळाचे काप करून खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला जर आपली आजची Recipe आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची Recipe कशी झाली.